व्हिडिओमध्ये लिंबाचं गोड आंबट तिखट लोणचं, उपवासाचं नवरात्रीसाठी स्पेशल उपवासाचं लोणचं. तर ते लोणचं कसं बनवलं मी तुम्हाला पुढं सांगणार आहे.
लिंबाचं लोणचं बनवलेलं आहे, छान बनलं आहे, टेस्टी झालं आहे. तर तुम्ही मी व्हिडिओ टाकलेली आहे, तुम्ही व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. उपवासाचं लिंबाचं लोणचं चटपटीत आणि झटपटीत होणारं. Thank you very.
तर मी लिंब घेतलेले, धुवून घेतले, पुसून घेतले आणि एका लिंबाच्या चार फोडी केलेल्या आहे आणि नंतर ते मी वाफवायला ठेवलेलं गॅसवरती. तर खाली पाणी ठेवलं, वरून चाळणीमध्ये लिंब ठेवलेले. तर ही पद्धत आहे ना माझ्या जावेची आहे, ती गावी करायचे ना ते, तर मी बघितलेलं. तर हे वाफवून झालेलं आहे, त्याचे तुकडे पडल म्हणजे खाता येईल अशा पद्धतीने ते झालेलं आहे. तर मी बाकीचे म्हणजे लिंबाचं लोणचं मी असंच बनवलेलं बऱ्याच वेळा, पण कधी वाफवून असं केलेलं नव्हतं. तर मी पहिल्यांदाच बनवतीये. आता उपवास चालू आहे तर मग तोंडी लावायला पाहिजे बुवा काहीतरी असं, म्हणून मग मला आठवण आली की आपण लोणचं बनवू लिंबाचं, म्हणून मग मी अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर लिंबू आहे ना वाफवून घेतल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये मीठ, मिरची आणि गूळ ह्या तीन वस्तू टाकल्या, फक्त तीन पदार्थ टाकून लिंबाचं लोणचं आपण बनवलेलं आहे. तर आता ते मिक्स करून घेतलं आणि मिक्स करून झाल्यानंतर थोड्या वेळाने गुळाचं पाणी झालं थोडं असं ओलसर आणि त्याने छान बाइंडिंग झालं. तर लिंबाचं लोणचं छान बनलं असं झालं. तर अशा पद्धतीने लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता आम्हाला खायला झालं लोणचं. तर मग मी असं आता जास्तच बनवून ठेवील परत पुन्हा. तर तुम्ही पण बनवा, झटपटीत चटपटीत टेस्टी आणि लवकर लवकर बनणारं. आणि काय नाही, लिंब, गूळ आणि मीठ, मिरची ह्या वस्तू ब टाकूनच लिंबाचं लोणचं बनवलेलं आहे उपवासासाठी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. तर माझ्या व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझ्याकडे ना ट्रायपॉड नव्हतं, स्टँड, तर मग मी ही व्हिडिओ आहे ना एका हातात मोबाईल आणि एका हातात प्रोसेस करून केलेलं आहे.
धन्यवाद.
तर आता आज येईल ट्रायपॉड स्टँड माझं. तर इथून पुढं असं नाही होणार की रेसिपी चांगल्या पद्धतीने बनवली जाईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.